दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
लक्ष्मण हाके असतील, छगन भुजबळ असतील, धनुभाऊ असतील, यांना सगळ्यांना एक कळकळीची विनंती अशी आहे का दादा हो, जनहितेने जे त्या आपल्या समाजाचं पहा, जातीचं पहा, लक्ष्मण हाके धनगर, हे माळी, हे वंजारी, यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन मराठ्यांना टार्गेट करायचं. याचा अर्थ असा आहे की यांचा बोलवता धनी कोणीतरी आहे. आणि धनुभाऊला एक शेवटची विनंती अशी आहे का जर समजा तुम्ही आमचे गाडीचे लायसन आणि गाडीचे जर समजा ही गाडी कुणाची आहे, मराठीची आहे का मागं छत्रपतींचा लोगो आहे का जरांगे पाटलांचा लोगो आहे, हे पाहून जर तुम्ही आमच्या गाड्या चेक करणार असले, हा विषय फक्त तुमच्या बीड पुरता आहे, तुम्हाला महाराष्ट्रात फिरायचं आहे. आम्ही आज बी मुंडे साहेबांना दैवत मानतो, पण नाविलाजाने बोलावं लागतंय का उद्या जर एखाद्या गाडीवर मुंडे साहेबांचा फोटो दैवत म्हणून असेल, भगवान बाबा प्रसन्न असेल, यांच्या गाड्या जर आम्ही उद्या हायवेवर अडवल्या आणि पडल्या तर किती त्रास होईल. पण आम्ही सर्वसामान्य गोरगरीब लोकांना त्रास देणार नाही. छत्रपतींची शिकवण नाही आणि मनोज दादांची बी शिकवण नाही. म्हणून शेवटची विनंती करतो का तुम्ही मराठा जागा करू नका. जो जागा झालाय तेवढाच जागा राहू द्या, पण तुम्ही आमच्या आत्म्याला पुढे ठेस पोचल आणि आम्ही पुढे उग्र रूप धारण करन, हे उग्र आम्हाला प्लीज करून धारण करायला लावू नका. मदन भाऊ, तुम्ही तुमच्या लोकांना समजून सांगा, पाटलांनी आम्हाला समजून सांगितलंय, आम्ही तेच नियम पाळणार आहेत. पाटलांचा आदेश आला तर कोणती गाडी तुमची भगवान बाबाची नगरमध्ये किंवा महाराष्ट्रात फिरते हे त्यावेळेस पाहू. मग तुम्ही परळीत काय करता आम्ही महाराष्ट्रात काय करतो हे तुम्हाला दाखवून देऊ.
सरकारला मी विनंती करेल की त्यांनी 13 तारखेपर्यंत सगळे सोयरा कायदा पारित करावा, नाहीतर जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही 288 जागा लढणार आहोत किंवा पाटील सांगतील तसं पाळणार आहोत. पण आम्ही आता 13 तारखेपासूनच पूर्ण तालुका तालुका वाईज, गाव वाईज आम्ही बैठका घेऊन मराठा समाज हा निवडणूक लढण्यासाठी तयारीत लागणार आहे.
ओबीसी समाजाचे सर्वात जास्त मुख्यमंत्री आज भारतात झालेले आहेत. ओबीसी समाजाचा पंतप्रधान गेले 15 वर्ष झाले या भारतात आहे. मग ओबीसी समाज हा राज्य करताय, मग ओबीसीचं आरक्षण काढायला पाहिजे का? त्यानंतर त्यांचा दुसरा एक मुद्दा असा होता का मराठा जरांगे पाटलांनी किंवा मराठा समाजाने माझ्यासमोर चर्चेला यावं. हा फक्त त्यांचा प्रेस समोर एक स्टंट होता. आम्ही आज त्यांचं आव्हान स्वीकारलेलं आहे. हाकेंनी कधी सांगावं, वेळ सांगावं, ठिकाण सांगावं, आम्ही त्यांच्यासाठी चर्चेला त्यांच्या पुढं हजर आहे. तुम्ही जे तुमच्या मालकासाठी आंदोलन केलं तर त्यांना हाकेंना एक रिचार्ज मारलं गेलं होतं विधान परिषदेच्या आमदारकीसाठी आणि ते त्यांचं रिचार्ज पूर्ण झालं, आमदारकी भेटली, त्यांचं आंदोलन संपलं. ते महाराष्ट्रभर दौरा करणार होते, आमदारकीला नाव फायनल झालं. त्यांनी मातोरी गावात, पाटलांच्या गावात एक दंगल घडून आणली आणि त्यांचा महाराष्ट्रभर असणारा दौरा संपवलं. असंही त्या आंदोलनाला किंवा त्या दौऱ्याला कुठेही त्यांना ओबीसी समाजातूनही पाठिंबा नव्हता. आणि विशेषतः ते ज्या धनगर समाजातून येतात, धनगर समाजातूनही हाकेंना अजिबात पाठिंबा नाही आहे. आपण जर त्यांचे एक पाहिले व्हिडिओ, तो घोड्यावर गाढव बसलेला आहे आणि 4 जण पाहिले येतात, तो व्हिडिओ हाकेंचा एक आला होता. त्या पलीकडे त्यांच्या याला कुठे स्वागतालाही गर्दी नव्हती आणि ते पाटलांची बरोबरी करायला जातात. इथं पाटील जेव्हा येतात तेव्हा इथं लाखोंची गर्दी रोडवर आलेली असते. हा हाके प्राध्यापक आहे, 30-30 लाखाच्या गाड्यात फिरतो आणि सुपारी घेऊन मोठमोठ्या नेत्यांसाठी छोटे मोठे कामं करतो. तर हाकेनी यांच्यासाठी काम करण्यापेक्षा याचे आई वडील अजूनही ऊसतोड कामाला जातात, तर तू तुझ्या पगारातला काही हिस्सा तुझ्या आई वडिलांना दे आणि आई वडिलांना सांभाळ, याचे त्याचे धुणे बंद कर.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.